नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. म्हणजेच आता वाजलेले आहेत 12. आपण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. सकाळपासून म्हणत होती पण सकाळी काही जमलंच नाही माझं, तर भरपूर कामं अशी होती आणि सतीशन त्यांची सेकंड शिफ्ट चालू आहे. डे ड्युटी ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे कामांची अरेंजमेंट करावी लागते मला. तर चला, पलक आणि यश दोघंही गेलेले आहेत आणि मग तयारी वगैरे करून घेतली आहे स्वयंपाकाची. म्हटलं छानपैकी तोंडल्याची भाजी मी बनवत आहे, तर तुमच्यासोबत शेअर करूया मी माझ्या पद्धतीने कशी बनवते. आणि झटपट आता 12 वाजून गेलेले आहेत, तर लवकरात लवकर जेवणाची तयारी वगैरे करायची आहे. तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता मी झटपट कशी कुकरमध्ये तोंडल्याची भाजी बनवते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि खूप चविष्ट, अगदी कमी साहित्यामध्ये खूप टेस्टी बनून तयार होते. आणि तुम्हाला जर सकाळी टिफिनला वगैरे बनवायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही सकाळी सकाळी झटपट अशी बनवू शकता. तर चला बघून घेऊया कशी आहे ती. अगदी कमी साहित्यामध्ये छानपैकी अशी रेडी होते भाजी. तर चला बघूया. त्याच्या आधी मी हे बांधून घेते. ॲप्रॉन आहे माझ्याकडे, पण मी हे जुनं माझा टी शर्ट होता त्याचं हे असं शिवून काढलेलं, ते फक्त मी इथे कमरेला बांधते, कारण हा जो पार्ट आहे ना हा इथे किचन ओट्याला टच होतो, त्याच्यामुळे मग मी हे असं इथे बांधून घेते. ते पूर्ण घालायचं ॲप्रॉनही आहे माझ्याकडे, कंटाळा येतो मला कधी कधी. मग हे सुद्धा दोन असे आहे बुवा, कधी हे वाटलं तर ते, कधी ते वाटलं तर ते असं घालते, नाहीतर कपडे पूर्ण पुढे खराब होतात आपले सगळे. माझे तर खरंच खराब होतात, तुम्ही अशी सवय नका ठेवू. तर माझ्या तर इथे ऑइली होऊन जातात, कधी पिठाचे हात लागतात. आणि मेन म्हणजे मला स्वयंपाक झाल्या घडी घडी हात वॉश करणे म्हणजे धुण्याची सवय आहे. तर मी काय करते, हात धुतले की कपडा नाही सापडला टॉवेल नॅपकिन पुसायला, तर मी असे हात सवय मला पुसायची कपड्यांना. तर मी काय करते म्हणून मग इथे हा असं शिवून घेतलेला आहे, बांधून घेते. म्हणजे आपला हात असा जरी गेला तरी यालाच पुसला जातो, म्हणजे कपडे खराब होत नाही. तर चला, तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला वाटत असेल ही किती म्हणजे याच्यासारखी राहते बघा बाय, तर पण ठीक आहे, एखाद्या एक एक सवय असते प्रत्येकाला काही ना काही. तर अशीच काही कॉमेडी सवय तुम्हाला आहे का तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बघूया, आता मी स्वयंपाक करून घेत आहे. मला खूप घाई आहे, कारण आता सकाळी सकाळी जमतच नाही, कारण इतक्या वाजेपर्यंत असं असतं की 2 वाजता ते जाणार आहेत, थोडाफार आराम वगैरे करतात, म्हणून 12:30च्या आत सगळे कामं होऊन स्वयंपाकही झाला पाहिजे. तर त्या हिशोबाने माझी गडबड असते. आणि सकाळी मुलं जातात, यश गेला की त्याच्यानंतर पलक जाते, मग घरातली कामं, मग पाणी येतं, त्या हिशोबाने सगळे कामं भरपूर असतात दिवसभर. म्हणजे सकाळचं रुटीन खूप जास्त बिझी असतं, दुपारून थोडं स्लो होऊन जातं, कारण दुपारून जास्त कामं नसतात.
तर चला बघून घेऊया, जास्त बडबड न करता मी छानपैकी तोंडलीची भाजी कशी बनवते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे छान छान ब्लॉग आणि रेसिपी छान तुम्हाला बघायला भेटतील. तर चला बघून घेऊया पुढची प्रोसेस काय करणार आहे. सकाळची सगळी कामं करून झाली तर स्वयंपाकाची तयारी करते. पीठ वगैरे आधीच भिजून ठेवलं होतं आणि तोंडली कशी कट केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. बघा, ही तोंडली आहे तर ही मार्केटमधून आणलेली होती. तर मार्केटमध्ये ही पावसामुळे काही जास्त भाजीपाला वगैरे नाही आहे. हे बघा, तर ही अशी मागचं पुढचं याचं कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे मिडलमध्ये असा कट द्यायचा आहे. अख्खी भरली सारखी तोंडली आपण कुकरमध्ये कशी बनवू शकतो मसाला न भरता. कढईत केली तर आपल्याला त्याला खूप बघावं लागतं आणि खूप टायमानंतर ते शिजतात, त्याच्यामुळे मग आता झटपट आपल्याला भाजी हवी आहे तर कुकरमध्ये कशी बनवायची हे मी दाखवत आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतला आहे मिडलमध्ये. तुम्ही 4 कट मारले तरी चालणार आहे, पण मी हा एकच असा करून घेतलेला आहे, त्याच्यात छान मसाला जातो. तर चला बघून घेऊया. अशी सगळी मी ते स्वच्छ आधी धुवून घेतली होती, त्याच्यानंतर कट करून घेतलेली आहे. हे बघा, आता मी हे आणि इथे सगळं साहित्य घेतलेलं आहे. इथे टोमॅटो आहे, इथे अद्रक लसूणची पेस्ट आहे, कोथिंबीर कट करून घेतली आहे आणि अजून एक पदार्थ आहे तो मी तुम्हाला दाखवते. गॅस चालू करून इथे कुकर ठेवून घेतलेला आहे. सगळ्यात आधी कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. 4 ते 5 चमचे मी इथे तेल टाकून घेते. तर तेल गरम झालंय तर सगळ्यात आधी ही जी तोंडली आहे ती तेलामध्ये आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे अगदी थोडी परतून घ्यायची आहे 1 ते 2 मिनिटापर्यंत. सगळी टाकून घेते मी इथे. छान अशी याला थोडासा कलर येतो ना तेलामध्ये टाकल्यावर, तसा कलर येतो तोपर्यंत आपण याला तेलामध्ये परतून घ्यायची. तोंडली छान तेलात परतून झाली ती काढून घ्यायची आता. हे बघा, अशा पद्धतीने थोडी छान ट्रान्सफर झाली ना तर काढून घ्यायची आता. जिरं टाकून घ्यायचं 1 चमचा. कट केलेला एक टोमॅटो तो टाकून घ्यायचा, मिक्स करायचा आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा, ती टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचे. हे जे वाटण घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये शेंगदाणे, तीळ आणि अख्खे धणे, थोडीशी लाल मिरची, लसूण, जिरं हे सगळं वाटून घेतलेलं आहे. हे वाटण आहे आणि डाळ्यासुद्धा वाटलेल्या आहेत. तर हे मी इथे अर्धी वाटी टाकून घेते याच्यामध्ये. मग आपल्याला डेली रुटीनचे मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा, लाल मिरची पावडर घ्यायची आहे, तुम्ही किती खाता त्यानुसार. मी 2 चमचे टाकून घेतली आहे. आणि थोडासा आपल्याला इथे गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, कोणताही घेऊ शकता तुम्ही. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे 1 मिनिटापर्यंत. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता हे मसाल्यात पाणी टाकून घ्यायचं. हे बघा, अगदी थोडंसं टाकलेलं आहे आणि 1 ते 2 मिनिटापर्यंत छान या पाण्यामध्ये हा मसाला शिजवून घेऊया, त्याला तेल सुटतं तोपर्यंत. थोडंसं पाणी टाकलं की बघा छानपैकी त्याला इथे तेल सुटलेलं आहे भाजीला, मसाल्याला. त्यातून काढून घेतलेली ही तोंडली टाकून घ्यायची याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी मिक्स करायचं आहे. तोंडली आधी तेलात फ्राय केल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते याला. आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी त्यानुसार याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. हे बघा, आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा, छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलं की छान त्याला तेल सुटतं. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची. आणि आता कुकरचं झाकण आपण लावून घेऊया. झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं. आणि याची आता एक विसल आपल्याला करून घ्यायची आहे. 1 किंवा 2 विसल आपण इथे करून घेणार आहोत.
2 विसल इथे करून घेणार आहोत. नंतर चपाती वगैरे बनवून घेत आहे मी साईडला. तर अशा पद्धतीने कामांचं रुटीन ठेवलं तर अगदी स्वयंपाक आपला छान होतो, की स्वयंपाक आपल्यालाच करावा लागतो हे माहीत असतं. तर अशा पद्धतीने आणि झटपट होणाऱ्या अशा भाज्या, मी बहुतेक भाज्या तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल, मी कुकरमध्येच प्रिफर करत असते, कारण फटक्यात होतात ते आणि कधी कधी टाईम कमी पडतो, त्याच्यामुळे मग मी कुकरमध्येच जास्त करून भाज्या बनवते आणि खूप छान आणि मस्त होतात भाज्या कुकरमध्ये सुद्धा. आपला वेळही वाचतो आणि इतर कामांनाही टाईम आणि समोरच्या माणसाला वेळ होत असेल, आपण फटक्यात कसं बनवायचं आणि रेडी त्यांच्यासमोर द्यायचं, तर अशा पद्धतीने, म्हणून मी अशा पद्धतीने करत असते. तर चपाती वगैरे लाटून घेते. चला आता सगळी कामं तर सकाळची झालीच होती, आता ही जी एवढी कामं बाकी आहेत ते मी फटाफट करून घेते. आज इतकंच बनवणार आहे, पुढचं एक्स्ट्राचं दुसरं काही नाही आहे स्वयंपाकामध्ये, फक्त चपाती आणि भाजी. आता थोडासा पापड वगैरे भाजून घेते.
तर हे बघा, छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त असे शिजलेले आहेत तोंडले, अगदी तुटता येते आणि छान तेलही सुटलेलं आहे भाजीला. तुम्हाला कोरडी करायची असेल ना तर अगदी थोडंसंच पाणी टाका त्याच्यामध्ये, पण आपली भाजी अगदी मस्त अशी तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता मी इथे डिशमध्ये वाढून घेते भाजी. हे बघा, अगदी मस्त अशी झालेली आहे. तर अशी भाजीसुद्धा छान लागते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मग पराठ्यासोबत तुम्ही भाजी खाऊ शकता. मस्त शिजलेली आहेत, हे बघा, अगदी तुटतात तिथे. तर छान झटपट भाजी तयार होते अशा पद्धतीने बनवली तर. तर चला, सतीशन त्यांना जेवायला वाढते मी आता.
आहे सतीशन त्यांना देते मी जेवायला.
झोपलेले आहेत ते. हे बघा, इथे भाजी कापली, तसाच पसारा पडला, पण आता टाईम झाला त्याच्यामुळे मग देते मी त्यांना. मग स्वयंपाक वगैरे झाला, सतीशन ते जेवले, कामं हे भांडी वगैरे आवरून घेतलेली आहे मी. तर त्याच्यानंतर आले, खूप खूप गरमी होते. 2-4 दिवस पाऊस पडला, त्याच्यानंतर पाऊसच नाही, खूप गरमी. हे बघा, असा आभाळ आहे बाहेर, हवा भरपूर आहे, पण तरीसुद्धा घरामध्ये अशी गरमी होते. तर बघू, खूप म्हणजे खूपच गरम होतं आहे, खूप गरमी झाली मला काम करत. चला आता बसते आणि जेवण करते, मग बोलते तुमच्याशी. आणि छानपैकी काल परवा मी छान मस्त असा मँगो केक बनवला होता, तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा पूर्ण शेवटपर्यंत. आणि तुम्हाला जर हा केक आवडला तर तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये ट्राय करा. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला बघूया केक कसा बनवायचा.
मँगो केक बनवत होते, त्याच्यासाठी मँगो घेतलेले आहे, 2 मँगो कट करून घेतलेले आहेत, एक मोठी वाटीभर रवा घेतलेला आहे बारीक, अगदी जाड घेतला तरीही चालणार आहे. त्याच्यामध्ये साखर घेतलेली आहे, एक वाटी रवा आहे तर त्याच्यामध्ये अर्धी वाटीच्यावर साखर घ्यायची किंवा मग एक वाटी साखर घेतली तरीही चालेल, तुम्ही किती गोड खाता त्यानुसार घ्या. अर्धी वाटी मी इथे साखर घेतलेली आहे, तर जितका रवा त्याच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची, म्हणजे जास्त गोड नाही होणार आणि मँगोही आहे. तर मिक्सरमध्ये साखर आणि रवा थोडंसं ग्राइंड करून घेतलेला आहे, ते एका वाटक्यात काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मँगोचासुद्धा पल्प करून घ्यायचा आहे आपल्याला. 2 मँगोचा पल्प मी इथे टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ते भांड्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यात थोडंसं दूध टाकलेलं आहे मी, अर्धा कप, आणि तेथून ते सुद्धा दूध मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एलची पावडर टाकून घेतलेली आहे थोडीशी, आणि हे आता चांगल्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला दूध किती लागेल त्यानुसार टाका, कारण मँगोचा पल्प आहे तर आपल्याला दूध वगैरे काही लागत नाही. तर अगदी नॉर्मल तुम्ही पहिले घ्या, लागेल तरच दूध नंतर घ्या, तुम्ही माझ्यासारखं नका करू, पण माझं अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर मिक्स करून मी इथे 20 ते 25 मिनटं ठेवून दिलं होतं साईडला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे परत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टुटी फुटी टाकून घेतलेली आहे आणि थोडे ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहे, ते सुद्धा छानपैकी असे मिक्स करून घेतलेले आहे तिथे. हे बघा, या पद्धतीने मिक्स करून घेतले आणि अर्धा चमचा मी इथे बेकिंग पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यावर पाणी टाकलेलं आहे थोडंसं. आता हे सगळंच व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे आपल्याला, एकदम जास्त जोरात हलवायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि कुकरच्या डब्यात आपण डाळ लावतो ना ते भांडं आहे, तर माझ्याकडे कुकरचं म्हणजे केकचं भांडं नाही आहे, तर त्याच भांड्यात मी इथे बेटर सगळं टाकून घेतलेलं आहे. खाली डस्ट केलेलं आहे मैदा आणि त्याच्यामध्ये हे जे मँगो केकचं बेटर बनवलं होतं ते टाकून घेतलं, त्याच्यावर टुटी फुटी टाकली, ड्रायफ्रूट टाकून घेतले आणि कुकर प्रीहीट करायला ठेवला होता 10 ते 15 मिनटं. त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवलं होतं. त्याच्यानंतर स्टँड ठेवलं आणि जे याच्यात केक टाकला होता ते भांडं मी इथे कुकरमध्ये ठेवलेलं आहे. तर बरोबर 40 मिनटं मी इथे कुकरमध्ये केक अगदी लो मीडियम फ्लेमवर स्टीम करून घेतलेला आहे. त्याचे कुकरचे झाकणाचे रिंग आणि व्हिसल काढून घ्यायचे आहे, मग झाकण लावायचं आहे. तर 40 मिनिटानंतर केक काढला तर चेक करून घेतलेला आहे. अगदी छान आपला केक इथे तयार झालेला आहे, बघू शकताय. कुकरमध्येच ठेवला, छान थंड होऊ दिला, मग काढला. हे बघा, खालच्या साईडने सुद्धा अगदी मस्त असं आपल्या केकला कलरसुद्धा आलेला आहे आणि खूप छान बेक झालेला आहे आणि पूर्णमध्ये सुद्धा बेक झालेला आहे तो. आता मी इथे कट करून तुम्हाला दाखवत आहे. खूप छान असा केक तयार झाला होता. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने केक बनवू शकता. मँगो केक मुलांच्या टिफिनमध्ये किंवा लहान मुलं, मोठे मुलं, मोठे सगळेच याला इवन खाऊ शकतात. इतका छान आणि टेस्टी केक झालेला होता. याच्यात कोणतंही इन्सेस टाकलेलं नाही आहे, मँगो पल्प टाकलेला आहे म्हणजे त्याचा फ्लेवर आपल्याला येतो. तर छान असा केक तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे.